Hello, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. माहीत आहे खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करते, कारण मध्यंतरी आम्ही जो मिनी ब्लॉग मी शेअर केला होता तुमच्यासोबत, आम्ही बाहेर गेलो होतो. त्यानंतर हर्षना आजारी पडला आणि त्यानंतर तो काही शूट करून देत नव्हता, म्हणून मी शक्यतो टाळलं. म्हटलं हे महत्त्वाचं आहे, हर्षकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणून त्यावेळी मी काही शूट नाही केलं. आणि त्यानंतर मग खूप वर्षांनी, म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्षांनी मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात केली आहे उपवासाला. आणि इथे लहानपणीची आठवण आहे, शाळेत असताना, शाळेत असल्यापासून मी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करायचे. पण मग कसं झालं, लग्नानंतर ना एक वर्ष मी व्रत केलं आणि काही कारणास्तव मला ते बंद करावं लागलं. ते कारण मी तुमच्यासोबत शेअर करते. कसं झालं की माझे जेव्हा गुरुवार सुरू होते ना मार्गशीर्ष महिन्यातील, तर मी कसं सगळं स स्वच्छ वगैरे करते, घरात साफसफाई करते. आणि आमच्या घरी म्हणजे माझ्या सासरी पाळत नाही. म्हणजे समजा आता बुधवारी बुधवारी संकष्टी आली, बुधवार, शुक्रवार किंवा रविवारी संकष्टी जरी आली ना तरी नॉनव्हेज हे होतंच होतं. त्यामुळे आणि मार्गशीर्ष महिन्यात पण तिथे काही पाळत नाही. मी महिना पूर्ण महिना पाळते आणि त्यामुळे कसं नॉनव्हेज पण करणार, व्हेज पण करणार माझ्या एकटीसाठी. त्यानंतर क एक दिवस काय झालं की ॲक्च्युली बुधवार का शुक्रवार होता, त्या दिवशी ना मी स दुपारचं जेवण केलं होतं, वरण भात वगैरे. आणि नॉनव्हेजमध्ये कसं बोंबलाची चटणी वगैरे करतात ना, सो सास तेव्हा कसं क कसं झालं, माझ्यासाठी माझ्या आजी सासूंनी आजी सासू म्हणाली की मी तु तुझा उपवास आहे ना मार्गशीर्ष महिना, तू पाळतेस ना, तर मी तुझ्यासाठी ना चटणी करते. म्हटलं ठीक आहे, करा चटणी. तर त्यांनी खोबऱ्याची चटणी केली, पण माहीत नाही त्यांनी असं <laughs> म्हणजे काय त्यांना वाटलं, त्यांनी खोबऱ्याच्या चटणीमध्ये ना बोंबील भाजून टाकले, सुके बोंबील असतात ना, तर ते भाजून टाकले. हे मी या कारणाने शेअर करते कारण की मी बरेच वर्ष ना मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार बंद केले होते. आम्ही जेवायला जेव्हा बसलो, आता समजा एखाद्या व्यक्तीवरती तुमचा विश्वास आहे, तर तुम्ही नाही ना विचार करणार की बाबा ह्याने काही गडबड केली आहे का, का म्हणजे तेव्हा लक्षात नाही आलं माझ्या. मी आपली जेवत होते, त्यानंतर लक्षात आलं की माझ्या मोठ्या जावेने सांगितलं, अगं चटणीमध्ये ना बोंबील टाकलेत. तर नंतर मी चटणी व्यवस्थित बघितली तर मला एक पीस बोंबलाचा दिसला. तर त्या तेव्हाच मी ठरवलं की आता थांबायचं, आता नाही करायचं, कारण उपवास करून काहीच उपयोग नाही आहे ना, की म्हणजे हेच करता येते, पाळताच येत नाही आपल्याला. सो मी तेव्हा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार बंद केले. त्यानंतर माझी इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट सुरू होती, त्या कारणाने सुद्धा मला उपवास काही करता आले नाही.
चला, सो फायनली मी इथे गुरुवार सुरू केलेले आहेत आणि मुखवट्यावरती, देवीच्या मुखवट्यावर जी नथ तुम्ही बघताय, देवीला जी नथ घा घातली आहे आणि कुडी घातली आहे, मंगळसूत्र घातलेलं आहे, ते शिवप्रिया कलेक्शनमधलं आहे. मी Handmade ज्वेलर मोती ज्वेलरीचा मी कोर्स केलेला आहे. सो इथे मी देवीसाठी दागिने घरीच तयार केलेले आहे. मंगळसूत्र छान आणि नथ, कुडी हे सगळं मी देवीसाठी केलेलं आहे आणि छान अशी पूजा मांडलेली आहे, सुंदर अशी. खूप छान प्रसन्न वाटलं आणि खूप छान वाटलं. इतक्या वर्षांनी मी पुन्हा एकदा हे व्रत सुरू केलेले आहे. त्यानंतर हर्ष उठला आणि इथे तुम्ही पाहताय मी छोटी रांगोळी काढली होती, स्वस्तिक काढलं होतं एका कोपऱ्यात, जेणेकरून म्हटलं राहील, पण असं नाही झालं. हर्षने ते विस्कटलं सगळं आणि त्यानंतर त्यातलं एक फूल घेऊन त्याने खाली फेकून दिलं आणि हे फूलसुद्धा तो उचलत होता फेकण्यासाठी. आणि मी त्याला विचारत होते की दाखव मला कुठे फेकलंस तू, तर तो मला इथे फेकलं इथे फेकले म्हणून दाखवत होता आणि मला इथे इकडून तिकडे फक्त नाचवत होता, बाकी काही नाही. शेवटी त्याने मला तिथे नेलं, स्टूल वगैरे ठेवले आहे ना तिथे नेलं, तर तिथेसुद्धा फूल नव्हतं. मग नंतर त्याने सांगितलं की मी मी आहे ते फूल खाली फेकलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी किचनमध्ये आलेले आहे खिचडी बनवण्यासाठी. साबुदाण्याची खिचडी बनवली माझ्यासाठी, कारण माझाच एकटीचाच उपवास आहे आणि गुरुवार आम्ही करायचो स्वामींचा तो, आता ते त्यांचं पण उद्यापन करायचं आहे. स्वामींचे गुरुवार केले आहेत ते म्हटलं एकत्रच करू शेवटच्या गुरुवारी. तर इथे मी पळीभर तेल तेल घेतलं आहे कढईमध्ये, दीड पळी, आणि छान असं फोडणी, जिऱ्याची फोडणी दिली आहे. जिरे वगैरे I think उपवासाला चालतात की नाही चालत माहीत नाही, की आमच्याकडे जिरे टाकतात फोडणीला. आणि साबुदाण्याची सॉरी बटाट्याची भाजी असेल ना तरीसुद्धा जिऱ्याची फोडणी दिली जाते. आणि कोणी कोणी म्हणे हळद पण टाकतात असं मी पाहिलं इथे. आणि इथे छान असे रात्रीच मी साबुदाणे भिजवले होते, छान टम्म असे फुगले होते, टपोरे छान भिजले होते आणि मोकळी झाली होती खिचडीसुद्धा. आणि छान अशी मस्त खिचडी झालेली. आणि बॉईल केलेले बटाटे, एक बटाटा मी बॉईल करून घेतला होता, पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या फोडणीत घातल्या. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच मिरची फोडणीमध्ये ॲड करायची आणि छान अशी परतून घ्यायची, जेणेकरून खिचडीला छान चव येते आणि मस्त असं झणझणीत खिचडी होते. त्यानंतर मी साबुदाणे जे भिजवले होते ना त्यामध्येच मी शेंगदाण्यांचं कूट जे आहे ना ते भरड भरड वाटले जाते, एकदम मी बारीक करत नाही छान, नाहीतर मग असं खिचडी आहे ना चिकट होते जास्त कूट बारीक केल्यावरती. आणि अशी भरड वाटली होती शेंगदाणे आणि त्यानंतर ते ॲड केली साबुदाण्यामध्ये, चवी चवीपुरता मीठ ॲड केलं होतं आणि छान असा मिक्स करून घेतला होता. आणि तेल तेलामध्ये छान असे बटाटे उकडलेले टाकले होते. उकडलेले बटाटे तेलात असे थोडे असे फ्राय केले ना, छान चव येते आणि छान असे छान खाताना खूप छान लागतात हां उकडलेले बटाटे तेलात फ्राय केल्यानंतर. आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका बाजूला मी तवा ठेवला होता. आता चपाती चपात्या केल्या होत्या, कारण मिस्टर येणार होते जेवायला दुपारी, सो त्यांच्यासाठी जेवण कर करायलाच लागलं होतं मला. तर तव्यामध्येच मी भाजी वगैरे करायला घेणार होती, म्हणून तवा असाच ठेवला होता. त्यानंतर मस्त असे बटाटे तुम्ही बघताय खूप छान असे फ्राय झाले होते. त्यानंतर जे साबुदाणे आणि शेंगदाण्याचं कूट होतं, जे मिश्रण होतं ना, ते मी छान ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. त्यानंतर थोडी साखर टाकली आहे. साखर थोडी टाकायची आहे. अशा पदार्थांमध्ये थोडी साखर टाकली ना की त्या पदार्थाची चव खूप खूप छान लागते, नेक्स्ट लेवलला लागते अशा पदार्थांची चव. साखर थोडी टाकायची. आणि गोड पदार्थामध्ये म्हणजे असा साधा जो शिरा करतो ना आपण साजूक तुपातला वगैरे, त्या शेवटी थोडीशी म्हणजे चिमूटभर मीठ टाकलं ना की त्याची चव पण खूप छान लागते. आणि त्यानंतर इथे संध्याकाळ झाली होती, डायरेक्ट मी संध्याकाळी शूट केलेला आहे. संध्याकाळची देवपूजा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे पदर आहे ना देवीचा, तो पडला होता, वाऱ्याने फॅन लावला होता म्हणून, आणि त्यामुळे मी ते व्यवस्थित केलं. आणि त्यानंतर दिवे वगैरे लावले, देवपूजा केली महालक्ष्मीचीसुद्धा आणि घर घरच्या देवांचीसुद्धा मी आरती केली. तर चला आजचा व्हिडिओ मी संध्याकाळच्या पूजेने एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तुमचे काही सजेशन असतील, काही आयडियाज असतील तर ते सुद्धा माझ्यासोबत तुम्ही शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.